मंडळी, आता काल सकाळी मुंबईत भाजप एकशे वीसचा आकडा क्रॉस करणार असं चित्र आपल्याला दिसत होतं, पण रात्री अकरा वाजता सगळं उलट झालं. एकशे वीस नाही, शंभर नाही, तर डायरेक्ट एकोणनव्वद. आणि इथूनच सुरू झाला महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वात धोकादायक खेळ. खेळ म्हणजे किंगमेकरचा. आता सोळा जानेवारीला राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांचे निकाल लागल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ झालेली आपल्याला पाहायला मिळते. निकालाच्या दिवशी सकाळपासूनच बातम्यांमधून मुंबईत भाजप आरामात एकशे वीसच्या पुढे जाणार असल्याचे अंदाज लावले जात होते. आणि मग काय, भाजपचे कार्यकर्तेच नाही तर नेते सुद्धा जोरदार सेलिब्रेशन मोडमध्ये होते. मात्र रात्री अकरा वाजता जेव्हा खरे आकडे समोर आले तेव्हा एका झटक्यात सगळं चित्र बदललं होतं आणि भाजपचा विजयरथ एकशे ऐवजी डायरेक्ट एकोणनव्वद वरती येऊन पोहोचला होता. आणि त्या क्षणी मुंबईत rajkaran एका वेगळ्याच वळणावरती गेलेलं आपण पाहत आहोत. कारण उद्धव ठाकरे गटाने पासष्ट जागा जिंकत भाजपची सत्ता मुंबईत सहजासहजी येणार नाही हे फिक्स केलंय. आणि इथूनच एक गोष्ट स्पष्ट झाली की भाजपला मुंबईत महापौर बनवायचा असेल तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेशिवाय त्यांना पर्याय नाही. आता असं का सांगतो. नमस्कार, मी संकेत आणि तुम्ही बघताय गाव टू ग्लोबल. आता शिंदेशिवाय पर्याय नाही, कारण भाजप, एम I am आणि नवाब मलिकांच्या नेतृत्वात लढलेली अजित पवारांचे राष्ट्रवादी यांना सोबत घेऊन युती करू शकत नाही. आणि जर युती केली तर पाहिजे असलेला एकशे चौदाचा मॅजिक फिगर पूर्ण होऊ शकत नाही. आणि याच ठिकाणी एकनाथ शिंदे किंग मेकर ठरणार का हे स्पष्ट झालंय. आणि पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणातला जुना एकदम भारी खेळ म्हणजेच हॉटेल पॉलिटिक्स आता सुरू झालंय. एकीकडे शिंदे गटाचे सर्व नगरसेवक एका हॉटेलमध्ये दाखल झाले, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे आपल्या शिवसेनेचा महापौर बसवण्याचे संकेत देऊ लागलेत. पण तिकडे मात्र देवेंद्र फडणवीस महायुतीचाच महापौर होणार असं सांगून दावोसला रवाना झाले. आणि संजय राऊतांनी मुंबईचा महापौर भाजपचा होऊ नये असं म्हणत संपूर्ण पिक्चरमध्ये एक नवीन ट्विस्ट आणलाय. त्यामुळे आता प्रश्न उभा राहतो, नेमकं राज्याच्या राजकारणात चाललंय तरी काय? सांगतो. तसं संख्याबळ पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेत एकूण दोनशे सत्तावीस जागा आहेत आणि सत्ता स्थापनेसाठी एकशे चौदा नगरसेवकांची गरज कोणत्याही पक्षाला पडणार आहे. भाजपकडे एकोणनव्वद तर शिंदेच्या शिवसेनेकडे एकोणतीस जागा आहेत, म्हणजे दोघं मिळून बहुमताचा आकडा सहजपणे पार करू शकतात आणि शिंदेशिवाय भाजप बहुमताचा आकडा गाठूच शकत नाही. त्यामुळे आता शिंदेचं राजकीय महत्व प्रचंड प्रमाणात वाढलेलं दिसतंय. दुसरीकडे महाविकास आघाडीचा विचार केला तर ठाकरे गट पासष्ट, मनसे सहा, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस धरली तरी आकडा शहाण्णव पर्यंत जातोय. म्हणजे एम I am, ajitpawat गट आणि समाजवादी सगळे धरले तरी एकशे चौदाचा आकडा गाठता येणार नाही. म्हणजेच काय, तर सत्ता बसवायची असेल तर ठाकरे गटाला शिंदेचा नगरसेवक फोडावे लागतील आणि इथूनच पडद्यामागचं राजकारणात टप्प्यात येत आहे.
निकालानंतर भाजपने मोठा जल्लोष केला असताना एकनाथ शिंदे मात्र एकदाच मीडियासमोर आले आणि महायुतीचा महापौर होईल एवढंच सांगून निघून गेले. त्यानंतर ते कॅमेऱ्यासमोर दिसलेच नाहीत. पण दुसऱ्या दिवशी बातम्या आल्या की शिंदेंनी आपल्या सगळ्या नगरसेवकांना वांद्र्याच्या ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये बोलावून घेतले, असे व्हिडिओ आपण बघितले. नगरसेवक एकामागोमाग एक हॉटेलमध्ये दाखल होत होते. चर्चा सुरू झाली की शिंदेंना अडीच वर्ष महापौरपद हवंय. बाळासाहेब ठाकरे जनशताब्दी वर्ष असल्यामुळे शिवसेनेचा महापौर बसवण्याचा दबाव आहे आणि त्याचवेळी नगरसेवक फुटू नयेत म्हणून हॉटेलमध्ये त्यांना ठेवण्यात आले. म्हणजेच शिंदे दोन्ही बाजूंनी खेळतायत का, असा प्रश्न आता कुठेतरी पुढे येतोय. दुसरीकडे उद्धव ठाकरे मुंबईत पासष्ट जागा जिंकत त्यांनी दाखवून दिलं की ठाकरे ब्रँड अजूनही संपलेला नाही. निवडणुका आधी त्रेपन्न नगरसेवक फोडले. सगळी ताकद वापरून सुद्धा भाजप आणि शिंदे ठाकरेंना एकत्रितपणे संपू शकले नाहीत, ही शक्यता आता नाकारता येत नाही. एकीकडे सत्ता येणार नाही हे ठाकरेंनाही माहीत आहे, पण त्यांनी अचानक एक बॉम्ब टाकला. shivsena कागदावर संपली असेल पण जमिनीवर नाही आणि फोडून आणलेल्यांचं टेन्शन त्यांना आहे, आम्हाला नाही. यानंतर लगेच चर्चा सुरू झाली आणि शिंदेचे नगरसेवक फोडायचा काही प्लॅन आहे का, असा प्रश्न आता सगळ्यांना पडलाय. याच दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मैदानात आले आणि त्यांनी स्पष्ट केलं की कोणतीही पळवापळवी होणार नाही आणि महायुतीचा महापौर व्हावा हे देवाच्या मनात आहे. पण महत्वाचं म्हणजे महापौर भाजपचा की शिंदेचा यावर थेट काहीच सांगितलं नाही आणि त्याच वेळीस दावोस दौऱ्यावरती ते निघून गेले. म्हणजे पुढचे काही दिवस तरी सस्पेन्स असाच कायम राहणार हे नक्की. आणि या सगळ्यात शेवटचा ट्विस्ट खरा दिला तर संजय राऊतांनी. पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं की मुंबईचा महापौर ठाकरे बंधूंचा व्हावा अशी सगळ्यांची इच्छा आहे. पडद्यामागे नक्की हालचाली काय सुरू आहेत आणि शिंदेचे नगरसेवक शिवसेनेचेच असून त्यांच्या मनात मराठा अस्मितेची अजूनही दगदगती आग नक्कीच आहे. म्हणजेच थेट संकेत शिंदेचे नगरसेवक आमच्या बाजूने येऊ शकतात असे ठाकरे सरकारने दिले आहेत. थोडक्यात काय तर मंडळी, भाजप मोठा पक्ष ठरल्यामुळे फुल जोशात आहे, पण महापौर पदाचा घास ताटात असूनही तो तोंडात जाण्यासाठी एकनाथ शिंदेची परवानगी त्यांना शंभर टक्के लागणार आहे आणि तोच घास ठाकरे आणि संजय राऊत आम्ही हिसकावून घेऊ शकतो असा इशारा त्यांनी आता महायुती सरकारला दिलाय. म्हणजेच खेळ अजून संपलेला नाही आणि सत्ता अजून ठरलेली नाही आणि मुंबईचं राजकारण अजूनही रंगतदार वळणावरती उभं आहे. आता पाहायचं एवढंच आहे की भाजप निवांतपणे आपला महापौर सत्तेत आणणार की एकनाथ शिंदे आणि ठाकरे या दोघांच्या राजकीय डावपेचात मुंबईचं गणित अजूनच उलटणार. आता प्रश्न एवढाच आहे की भाजप मोठ्या भावाच्या भूमिकेत शिंदेंना मान देणार की त्यांना डावलून मुंबईचा घास गमावणार आणि शिंदे आपली ताकद वापरून हा गेम किती बदलू शकतात हा येणारा काळच सांगेल. तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच धमाकेदार व्हिडिओसाठी चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.